नमस्कार मंडळी, मी Atul prabhu. तर मी रिकाम टेकडो या चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. तर आज हा मार्गशीर्ष महिन्यातलो पहिलो गुरुवार आणि पहिलो गुरुवार मम्मीचा उपवास असतं. मम्मी घरी घट बसवी, पण मुंबई येणं जाणं असल्यामुळं कधी नाही कधी भेटत नाही, त्याच्यामुळं घट बसूक भेटत नाही, त्याच्यामुळं मम्मीनं घट बसूचे थांबवला ना. तर आज हिला आम्ही बागेता मम्मीचा उपवास असल्या कारणामुळं मम्मीनं सगळे ते साबुदाण्याचे वड्याची सामग्री सगळी वर घेऊन इली आणि वरच करतो, दाखवते तुमका मी आता. हे बघा, अर्धे झालेत करून, म्हणजे कामं करून झाली आणि आता इले आहेत 12 वाजता. म्हटलं तुझी काय ती तू काय सामान आणलंस तर करीत घे. दही आणि वडे, दही काय गे चांगले चंगेले चंगेले करून खातं गे.
तुमचे वार असले का तुमका चिकन करून घालतंय, मच्छी करून घालतंय ना. मग मी आज या फराळ नाही काय तर फराळ केलं तर काय आला.
असाच म्हणतंय गे. कर कर पोट भरून खा, आमका आमच्या दातार मारू नको, समजला नाही एक पण. येडा
तुम्हीच बनवू खावा आज. मम्मी काहीतरी कर नाही खा सकाळपासून अशीच.
येडावून खा, येडावून. जांबीचे घर खाल असते मग अशी
<laughs> दोन जांबीचे घर काढले का म्हणता, जांबीचे घर खाल्लं.
हसतं का कुणी बघितलं आणि दोन खालं की 10 खालं, मी बघितलंय की.
पूर्ण पाकिट आपणच स्वतः संपवणार आणि माका सांगतो जांबीचे घर खाल्लं, दोन घर काढून दिलं ना स्वतः. आणि माझा तू जांबीचे घर खाल्लं, दोन घराने किती पोट भरणार.